आम्ही त्याचा जागर गेल्या वर्षीच्या गोव्याच्या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये केला होता, परंतु कुठेतरी एक कॉन्क्रीट काहीतरी तयार व्हावं यासाठी आमचा छोटासा प्रयत्न आहे. हे तुम्ही नक्कीच गोड मानाल. आदरणीय रश्मी आंगणे यांनी भरपूर मेहनत करून त्याला आवाज दिलेला आहे, तो तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही तसंच तुमच्यासाठी ते म्हणा, तुमच्या घरच्यांसाठी म्हणा, तुमच्या सहलींमध्ये म्हणा, तुमच्या शाळेतील मुलांसाठी म्हणा, त्याचा ट्रॅक तुम्हाला उद्यापर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून पोहोचेल. या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आदरणीय ठाकूर सर आणि सर्व कथामालाचे आणि कोकण मराठी साहित्य परिषदेचे पदाधिकारी, त्यांनी या गीताचं करण्याची संधी दिली आणि या ठिकाणी अनावरण होत आहे. मी फार वेळ घेत नाही, फक्त सगळ्यांना विनंती आहे, गाणं ज्यावेळी लागेल ट्रॅकवर तेव्हा सगळ्यांनी ज्याला जसं नाचता येईल तसं नाचायचं, त्याचं रेकॉर्डिंग होणार आहे. बाकी आपल्याकडनं काहीच अपेक्षा नाही, हे नाचणंच म्हणजे या गीताचं अनावरण आहे असं मी समजतो. या ठिकाणी उपस्थित सर्वांची मी नावं घेत नाही, मला वेळेची मर्यादा आहे. मी ठाकूर सरांना विनंती करतो की या बाबतीमध्ये फक्त एकच मिनिट त्या गाण्याची पार्श्वभूमी सांगावी आणि मी ट्रॅकवर गाणं लावणार आहे. आपण सगळ्यांनी कृपया उभं राहावं, सगळ्यांनी राहावं. रवी शेठ, तुम्हाला परवानगी आहे बसण्याची, आणि तुम्हाला जसं नाचता येईल तसं नाचा, कारण आपली याची टॅगलाईन काय आहे, तुमच्या टेन्शनला कायमची पेन्शन. ओके, थोडं असं उभं राहून आपण ती घेऊया.
तुम्ही शूटिंग करता ना सगळा?
दोघांमध्ये घ्या, कारण मी
चम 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 पुनवेचा, चम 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 पुनवेचा, चांद आला गगनी रे, चांद आला गगनी रे, जलधारा उसळून येते, जलधारा उसळून येते, रे चम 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 पुनवेचा, चम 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 पुनवेचा. माणिक मोती वाटती तारांगण हे भुवरती, माणिक मोती वाटती तारांगण हे भुवरती, झुंबर हे अंबरीचे, झुंबर हे अंबरीचे, जळवंतीच्या सुंदरशा, जळवंतीच्या सुंदरशा सदनी रे. चम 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 पुनवेचा, चम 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 पुनवेचा. मंद वारा वाहतो, गुलगुल गोष्टी सांगतो. मंद वारा वाहतो, गुलगुल गोष्टी सांगतो. इवल्याशा लाटांच्या, इवल्याशा लाटांच्या, हळूच लागून नाजूकशा, हळूच लागून नाजूकशा, कानी चम चम पुनवेचा, चम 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 पुनवेचा. सीतामधुनी हासतो, सागर राजा नाचतो. सीतामधुनी हासतो, सागर राजा नाचतो. चंद्राच्या प्रतिबिंबा, चंद्राच्या प्रतिबिंबा, ठेवी पोटी तो फुल्या, ठेवी पोटी तो फुल्या, चोरुनी रे. चम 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 पुनवेचा, चम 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 पुनवेचा. चांद आला गगनी रे, चांद आला गगनी रे, जलधारा उसळून ये, जलधारा उसळून ये. चम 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 पुनवेचा, चम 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 पुनवेचा.
वा वा वा.